अरे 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 अरे, <laughs> काय झालं बेटा? हा, काय पाहिजे? काय पाहिजे तनूला? काय पाहिजे गार्गीला? हा, काय पाहिजे तुम्हाला दोघींना? मामीच्या मागे किचनमध्ये आल्या, काय पाहिजे बेटा? भूक लागली का?
मामी, मामी, मला भूक लागली. मामी, मामी, मला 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 नूडल्स खायचे आहे मामी.
नूडल्स? बेटा, वरण भात आहे ना, छान मस्त तूप टाकून देऊ का? वरण भात देऊ?
नको मामी, सकाळीच खाल्ला, आता नाही खा वाटत. मामी, छान मॅगी बनवून द्या ना मला, पटकन 2 मिनिटात होते. माझी मम्मी तर घरी मॅगीच बनवते भूक लागली की. तुम्हाला नाही येत मॅगी करता?
पाय लेकरांनी मॅगी खायची सवय लावली बाई. स्वयंपाक जोराला की केली मॅगी. <laughs> नाही, मला मॅगी पण करता येते, पण म्हटलं भाजी आहे, पोळी आहे म्हणून म्हटलं. तुम्हाला मॅगी खायची आहे काय? बरं बरं, मी मॅगी बनवून देते. फक्त मला आजोबांना चहा करून देऊ द्या. हां, मग देते मॅगी बनवून, ठीक आहे?
तनू, किती भूक लागली. मामीला म्हटलं मॅगी करून द्या, तर मामी पाय आपल्याला मॅगी पण करून देत नाहीत. मी मम्मीलाच सांगते जाऊन. नाही ग दीदी, मामीने हो म्हटलं, फक्त 2 मिनिट थांबायचं सांगितलं. काही सांगू नको तू मावशीला, नाही तर मावशी ओरडेल ना मामीवर. ओरडू दे, तसंच पाहिजे मामीला. मी आता सांगून येते मम्मीला माझ्या, मामी मला मॅगी बनवून देत नाही म्हणून.
अरे, पोरी कुठे गेले? चहा याला बनवायचा. पहिले बाबाला चहा बनवून देतो आणि पोरीला मॅगी करून देतो. मॅगी खा वाटते ना लेकराला, खा वाटते दुपारी काही की करून देतो. मंदाताई झोपलेल्या आहेत तशा पण. मनानं करून दिली तर अजून ओरडतील. विचारू का नाही ते मॅगी करून देऊ की काय? तर उठवलं तर जास्त ओरडतील, म्हणतील झोपच मोडली. जाऊ दे, आता काही उठवत नाही, माझ्या मनानंच करून देतो. सांगून देईन की पोरींना मागितली म्हणून करून दिली.
मावशी, माझी मम्मा कुठे गेली? मम्मा कुठे आहे माझी?
काय झालं ग गार्गी? काय काम आहे मम्मी सोबत? अगं असेल ते समोरच्या घरात बसेल असेल, टीव्ही वगैरे पाहत असेल. काय झालं?
अगं मावशी, मला इतकी भूक लागली, खूपच भूक लागली. मग मामीला माग ना, मामी असेल ना किचन मध्ये, मामीला माग जा. मावशी, मला मॅगी खायची आहे ग.
अगं हो, पण माझ्या दोघी मामी आहेत ना, दोन दोन आहेत ना रिकाम टेकड्या. काय कामात आणले खायचं आणि झोपायचं, त्यांना माग करून जाय. मी मम्मीला नको त्रास देऊ. आम्ही तर आराम करायसाठी आलेलो आहो म्हटलं, माहेरपणा आलेलो आहो आम्ही दोघी बहिणी, आराम करून राहिलो आम्ही घरी. आम्हाला त्रास देताच ना तुम्ही, मग मामीला मागा जा, त्यांचं डोकं जरा खा जरासं.
अगं मावशी, काय सांगू तुला, मामीला मॅगी करून द्या म्हटलं तर मामी नाही म्हणत, नाही म्हणे, भाजी पोळी खा म्हणे, वरण भात खा म्हणे, अशी म्हणे मामी. म्हणून मग मला मॅगीच खायची आहे, म्हणून मी मम्मीला शोधत आहे. काय काय, तिची एवढी हिंमत की तुम्हाला तिने मॅगी करून नाही दिली? हं? कोणती कोणती म्हणे, मोठी की छोटी? अगं मावशी, मोठी छाया मामी. अरे बापरे, छाया म्हणे. हं? ते प्रियंका तर म्हणतेच म्हणते, छायाला पर फुटले का आता? एवढी हिंमत की आमच्या पोरीले मॅगी करून दिली नाही. हा, हिच्या काय बापाच्या घरून आणले काय पॉकेट मॅगीचे? हिच्या बापाच्या घरून आणलं का सगळं? हा, आमच्या बापाच्या घरचं आम्हाला खाऊ घालत नाही. हं? थांब, चाल तू, चाल माझ्यासोबत चाल. अशी धुती घेऊन तिला धुण्यासारखी आहे ना, वळू घालते पिळून चांगली.
अगं, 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 मम्मी, मम्मी, थांब ना, मम्मी.
चुप बस, चुप बस तन्वी. मस्त मजा येते ना. <laughs> मावशी चांगली धुवून काढते ना मामीला, किती मजा येते. मला खूप आवडते भांडण बघायला. एवढी हिंमत, तुझ्या पोरीला मॅगी करून दिली नाही तिने, एवढी माजली किती छाया. ए छाया, छाया. का गं ए छाया, ए छाया, कुठे गेली ग ए छाया, छाया?
बाई, काय झालं बाई? ताई कोण एवढा रागा रागा आवाज देऊन राहिले मला काय माहीत? आली हो ताई, थांबा. काय हो ताई, काय झालं?
का गं ए? काय झालं, काय झालं विचारून राहिली मला? हा, तुला नुसतं मॅगी कर म्हटलं पोरींना, तर काय म्हटलं तू माझ्या पोरींना की भाजी पोळी खा न वरण भात खा.
नाही हो, नाही, नाही हो ताई, मी असं नाही म्हटलं. मी म्हटलं, म्हणजे बाबाला चहा पाहिजे होता की नाही करून, तर म्हटलं आजोबांना चहा करून देतो आणि मग देतो म्हटलं 2 मिनिटात करून तुम्हाला मॅगी. म्हणजे पहिले म्हटलं होतं मी, वरण भात खा, भाजी पोळी खा, पण त्या म्हणे नाही म्हणे मामी, आम्हाला मॅगीच खायची म्हणे. तर म्हटलं बरं थांबा म्हटलं 2 मिनिटात, पोरी चालल्या गेल्या. तर मी तुम्हाला उठवायला येऊनच राहिली होती, पण म्हटलं ताईची झोप कुठं कशी काय मोडा, म्हणून मग मी मॅगीच ताई, मॅगी बनवूनच राहिली होती मी. हे काय गॅसवर पाणी गरम करायला ठेवलेलंच आहे मी, मॅगी बनवूनच राहिली होती. आता आवाज येणार होती पोरींले मॅगी खायसाठी.
वा वा वा, काय पलट्या मारते का तू? हं? काय पलट्या मारते? आता मी आली म्हणून मला म्हणते की आता बनवूनच राहिली होती, करूनच राहिली होती. नाही तर पोरीले डटा डटा केलं, हा दाबदूब केलं पोरींले, पाठवून दिलं का गं ए? हा, तू का मला पागल समजतं का काय? हा हा, बरोबर आहे, बरोबर आहे ना. तुला काय समजणार ग, लेकरांना काय पाहिजे काय नाही, काय समजणार तुला? तुला अनुभवच कुठं आहे? त्या गोष्टीसाठी अनुभव पाहिजे असते म्हटलं. हा, वांजोटी कुणीकडची.
ताई, ताई, मी आता कसं सांगू तुम्हाला? मी खरंच म्हटलं नाही. मी त्यांना मॅगी बनवून राहिली होती, देऊन राहिली होती करून. तुम्ही मला मांजोटी मांजोटी म्हटलं ताई.
ए, नाटकं बंद कर तुझे काय. तुला माहित आहे ना, नेहमी खरं रडून खरं करते, नेहमी रडून खरं करते. हे बाय, ते आसू पूस म्हटलं. तुला माहित आहे, ते आसू बाहेर आणले की झालं, चार लोकांना पाहिले घरातल्या, ते सगळं तुझ्या साईडनं होतील. अगं, तुला चांगली ओळखते ग मी, तुला चांगली ओळखते. रडून खरं करते, नेहमी रडून खरं करते. हा, मग काय झालं का, काय झालं का म्हटलं मी तर? आहे वांजोटी म्हणून म्हटलं. तुझ्या लग्नाला किती वर्ष झाले आता? तुझ्या लग्नाबरोबर ज्यांचे लग्न झाले की नाही, त्यांचे लेकरं शाळेत चालले म्हटलं, शाळेत. तुला अजून काहीच नाही. वांजोटी कुणीकडची. वांजोटीला वांजोटी नाही म्हणणार तर काय म्हणणार आहे? वांजोटी आहेस ना मग तू? एवढ्याशा मन दुखवा लागते. अगं, ते माझे मायबाप आहेत आणि माझा भाऊ मोठ्या मनाचा आहे म्हणून तुला वागून राहिले. ते कामाची ना धामाची. दुसऱ्या घरी असते ना, टाकून दिलं असतं म्हटलं तुला आतापर्यंत.
ताई, बस झालं आता, आता बस झालं ताई. एवढ्या गोष्टीवरून तुम्ही मला एवढा बोलून राहिले, आता माझ्याच्यानं ऐकलं नाही जाऊन राहिलं ताई.
वहिनी, काय झालं वहिनी? हा, काय झालं? काहून काहून रडून राहिले तुम्ही? काय झालं?
काही नाही दादा, काही नाही. सरका, जाऊ द्या मला, काही नाही.
वहिनी, थांबा, थांबा, इकडे या.
दादा, काही झालं नाही दादा, काही झालं नाही ना, खरंच काही झालं नाही.
वहिनी, मी सगळं ऐकलं, समजलं ना? सगळं ऐकलं मी. आणि तुम्ही एकदम चुप बसता ना आता. पहिले ते आसू पुसा, आसू पुसा तुम्ही.
दादा, तुम्हाला माही शपथ आहे, तुम्ही काही बोलू नका ताईले, हं? तुम्हाला माही शपथ आहे.
वहिनी, मी कोणाला काहीच बोलत नाही, फक्त ज्याले त्याची जागा दाखवून देतो मी आता. आता हद्द संपली वहिनी, आता लिमिट संपली, लिमिट क्रॉस झाली आता. हा, बस झालं आता. किती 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 सहन करणार आहे आपण? बस झालं आता. तुम्ही अंदर जा, तुमच्या नाही ऐकलं जाऊ राहिले तो, नाही तर चुपचाप इथं बसले जरा. पण सांग आता, काय म्हणणं आहे तुझं? नाही, तुझं म्हणणं काय आहे? तुया काय काय आम्हाला त्रास द्यायचा ठेका घेतला का तुया? हा, ठेका घेतला का आम्हाला सगळं घरादाराला त्रास द्यायचा?
म्हणजे तुला काय म्हणायचं आहे रे? ओय, काय म्हणायचं आहे तुले? तू काय काय माझ्या अंगावर मारायला येऊन राहिला काय? ओय, हा, मी मोठी बहीण आहे म्हटलं मी. हा, हातन गीतन बोटनकडे दाखवू नको म्हटलं मला.
नाही नाही नाही, तुला मी काहीच दाखवत नाही, तुला फक्त मी तुझ्या घराचा रस्ता दाखवतो, समजलं ना? आज महिन्याच्या वर झाला तू इथं पडेल आहेस. तो तुझ्या घरचा बुवा हातानं कुटकी मोडून राहिला, ते तुला फिकर नाही आहे. आणि इकडे येऊन आमचा न्याय करू नको तू. आम्ही आमचं पाहून घेऊ, कोण वांजोट आहे, कोण कसं आहे, ते आम्ही आमचं ठरवू काय करायचं तर. तू पहिले तुझ्या घरी वय, तूही व्हय आणि ते तिली बी पण त्या श्वेताली काही गरज नाही राहायची इथं.
काय? तू आम्हाला घराच्या बाहेर काढून राहिला? आम्हाला बहिणींना? ते कोणासाठी? त्या वांजोटीसाठी?
दीदी, बस झालं आता, समजलं ना? मी तुला दीदी म्हणून राहिलो, तेवढं तरी मर्यादा राहू दे आता तू. हा, वांजोटी गिरडी करू नको म्हटलं त्या वहिनीले. तुला काहीच अधिकार नाही कोणाचं मन दुखवायचा.
अरे बेसरमा, अ बेसरमा, थोडीशी तरी लाज वाटू दे ना. हा, बहिणीले बोलून राहिला, आम्हाला घरच्या बाहेर काढून राहिला.
हो, घरच्या बाहेर काढून राहिलो. आताच्या आता घरच्या बाहेर व्हा पहिले, आताच्या आताच्या घरच्या बाहेर व्हा, दोघी बहिणी व्हा.
पाय बाई, पाय पाय पाय, ती पोरं पाय, घरच्या बाहेर काढून राहिली म्हटलं आम्हाला. पाय, आणि तू पाहून राहिली मट मट. हा, म्हटलं होतं ना तुला, मी म्हटलं होतं ना ते पोरं चांगले नाही आहे म्हणून, सुना चांगल्या नाही आहेत म्हणून.
बाई मंदा, बस, मुकी राय ना आता, मुकी राय ना. किती अपमान करून घेता हातानं.
हिला काय झालं? छाया एकच रडून राहिली. वांजोटी म्हटलं मी तिला म्हणून रडून राहिली ते. खरं म्हटलं की आग होती ना कोणाची पण. अच्छा, असं आहे. वांजोटी देते काय आहे मग तू? लेकरू आहे का तुला?
माय बाई, असं आहे तर मग, आहे ना, असं आहे म्हणून हा इतका गोप्यात चिडला. हा, वांजोटी म्हटलं का हो तुम्ही तिला? चलवा दे हो, वांजोटी म्हटलं. हा, वासुकीला वांजोटी म्हटलं. हा, हाकल रे हाकल, घराच्या बाहेर हाकल येले पहिली, चलवा द्यायली. हा, इतके भांडणं करून राहिले.
आई, त्या तशा नाही जातील, थांब, त्याची बॅगा आणतो मी, त्याला हाकलून देतो पहिले.
दादा, राहू द्या ना दादा, राहू द्या ना. बाया बायांच्या भांडणात तुम्ही कशाला पडून राहिले दादा? काहीच नाही, मला कशाचा राग नाही आला बरं. तुम्ही राहू द्या, मी तुमच्या पाया लागतो, राहू द्या ना दादा.
झाली काय थंडी? झाली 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 छाया राणी थंडी झाली काय? हा, आणि भाऊ बहिणीले बोलला, हा, बोलला एवढा भाऊ बहिणीले बाहेरच्या बाहेर काढून राहिला. हेच पाहिजे तुम्हा दोघींले, याचीच वाट पाहून राहिले तुम्ही. तीच भडकवलं त्या गोपालले, तुम्हीच भडकवलं.
अव मंदा, मुकी बस ना आता तर, मुकी बस. अव बेसरमानाचे, किती बेसरमीनं चालली. तुला म्हटलं खुशी खुशी जाजो व. मला वाटलंच होतं मंदे, मला वाटलं होतं अशी करशील म्हणून तू. ताई, रडू नका ना, ताई, रडू नका ना. जातात तर जाऊ द्या ना, चांगलं आहे ना. <laughs> बरं बरं बोलले ही, तेच पाहिजे तुम्हालाही. खूपच माजल्या या.
आई, पण हे चांगलं नाही आहे हं, लक्षात ठेवजो. आता आम्हाला घरच्या बाहेर काढलं आई यांना, पण एक दिवस असा आहे की तुला घरच्या बाहेर काढतील त्या.
काढू दे माया, मी पाहून घेईन, काढू दे.
चला चला चला, पटकन निघा. चला, बसा गाडीत, बसा पटकन. चला, तुम्हाला सोडून देतो बस स्टँडला. चला व्हा पटकन आपापल्या घरी.
गोपाल, तू चांगलं नाही करून राहिला हं? तू बहिणीला घरच्या बाहेर हाकलून राहिला, लक्षात ठेवजो हं. भरून देशील म्हटलं, भरून देशील सगळं हे.
हो, मी माय पाहिन काय भरायचं आहे काय नाही तर. ते चाल पहिले, चाल लवकर लवकर चला.